नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाइव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
पण तुम्ही ऐका ना, मी जय भीम म्हणलो तुम्हाला राग का आला? एक कुत्रा माझ्या भुंकल्यानंतर मी हत्ती आहे, मी लात घालणारच. माझा अभ्यास विचारू नको, तुझा अभ्यास कोण विचारतो रे प्रश्न? फालतू प्रश्न काढू नका. एक लक्षात ठेवा, मी म्हटलो का पैशाचं काय?
पैसे घेऊन आलेलं बघितलंय का मला?
कधीही म्हणलो नव्हतो मी निवडणूक लढणार नाही म्हणून. मला लोकसंख्या नाही, भारताची लोकसंख्या माहिती आहे.
नाही, कसब्यात
ऐका ना, ऐका ना, जे निवडून गेले होते का नाही आतापर्यंत कसब्यातनं गेल्या 40 वर्षात त्यांनी काय केलं त्यांना पहिल्यांदा प्रश्न विचारा.
प्रमुख प्रश्न काय कसब्याचे?
एक मिनिट ऐका ना, हा प्रश्न मला माहित नाही, जनतेला प्रश्न माहिती आहे.
निवडणूक तुम्ही लढणार आहे,
त्या जनतेने मला आता ऐका ऐका ऐका, मग ते लिहिलं होतं ना बॅनरमध्ये, ते लिहिलं होतं ना मध्यंतरी.
तुम्ही सोडण्यासाठी उमेदवारी भरलाय ना, कुठल्या बॅनर मध्ये प्रश्न काय आहे?
प्रश्न काय आहेत ना ते जनतेला जाऊन विचारा, आणि जनतेसाठी मी सर्वस्व आहे. तुम्ही प्रश्न सांगायचे, मी सोडवणार.
तुम्हाला
तुम्ही काय अभ्यास केलाय?
नाही नाही, ऐका ना, काही सांगतील आता. एक मिनिट, माझा अभ्यास विचारू नको, तुझा अभ्यास कोण विचारतो रे प्रश्न? कोण विचारतो? तुला किती अभ्यास आहे? एक मिनिट, संविधानाची मूलभूत तत्व तू सांग मला.
मूलभूत तत्व नाही ते तुम्ही कसब्याचा उमेदवारी अर्ज भरलाय ना, त्याच्याबद्दल सांगा.
कसबा काय? एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही ना हे असले फालतू, एक मिनिट, कसब्यात अर्ज का भरला म्हणून देत नाही?
त्याच्याबद्दल तुम्ही बाहेर देताय ना, त्याच्याबद्दल तुम्ही बाहेर देताय ना.
कसब्याचा उमेदवार आहे, उद्याचा नेता आहे, भावी मुख्यमंत्री. प्रश्न काय जनतेला माहित आहे.
त्याच्यावर पत्रकारावर का
ऐका ना तुम्ही, एक मिनिट, पत्रकार माझ्या पुढे येतात ना, तुम्हाला माझ्या बाईट नको असतील येऊ नका, मी राग नाही करत, माझा स्थायी भाव असा आहे. मग कशाला म्हणताय तुम्ही चिडला म्हणून?
मग आता चिडले नाही मग ते मगाशी त्या लवजीवाले.
कुणाला शिवीगाळ केली? कुणाला? कोण लहूजी? काहीतरी बोलू नका, फालतू प्रश्न काढू नका. एक लक्षात ठेवा, नाही नाही, एक लक्षात ठेवा, कुणी कुणी वाद घातला? मला ते म्हणतायत काय माहितीये का, तुम्ही जयभीमवाले, आम्ही लहूजीवाले म्हणताय ते. आणि हा मुद्दा ऐकून घ्या, इलेक्शनचा नाही, हा इलेक्शनचा मुद्दा नाही. तुम्ही जातीवादाचं राजकारण करू नका. तुम्ही सगळे म्हणताय ब्राह्मणांचा मतदारसंघ आहे, पत्रकार जे बोलतायत ना ते वाईट आहे, कुणीतरी रेकॉर्डिंग करा रे. मग का मी आंबेडकरांचा वारस आहे.
रेकॉर्डिंगच चालू आहे.
सगळे वारस आहेत.
हा,
हा, लोकांनी ब्राह्मणांनी
मग तुम्ही ऐका ना, मी जयभीम म्हणलो तुम्हाला राग का आला? मी जयभीम म्हणलो इथं मगाशी त्यांना राग आला एका व्यक्तीला. मी जयभीम म्हणलो एका व्यक्तीला राग आला, मग तुम्ही त्याचा प्रश्न कशाला घेताय? ज्याला जयभीम म्हणल्यानंतर राग आला, मी सगळ्यांना आलो, पोलिसांना सगळ्यांना हाय हॅलो, जय महाराष्ट्र, ऐका, जय महाराष्ट्र म्हणलो, जयभीम म्हणल्यानंतर एकाला राग आला, कोण होता मला काय माहित तो बांडगुळ.
आपण वाद झाला कशा?
नाही नाही, विषय काय चाललाय?
अरे आपण तो विषय नाही ना.
विषय कुठला चाललाय? अरे मतदानाचा विषय काढा तुम्ही.
मग
मी चालल्यानंतर कुत्र, हो या काका, काका इकडे हो का, ते आले.
मतदानाचा प्रश्न
आपला विषय कुठला चाललाय?
उमेदवारी कोणी भरली आहे?
कसल्याचा विषय चाललाय? पाहिलं?
प्रश्न विचारला ना आम्ही कसब्याचा.
हा, ऐका ऐका ऐका, विषय काय तुमचे?
पुढे या, पुढे या थोडे.
विषय तुमचे काय? तुम्ही काय म्हणताय? मी आल्यानंतर इथे एक कुत्रा माझ्यावर भुंकल्यानंतर मी हत्ती आहे, मी लात घालणारच.
ऐका ना, हो ऐका. हो, तुम्हाला त्या दिवशी पोटनिवडणुका जाहीर झाल्यानंतर विचारलं होतं या मतदारसंघातनं निवडणूक लढवणार का?
अहो, आम्ही प्रेमाने बोलतोय, तुम्ही प्रेमाने बोला.
तुम्ही म्हणले एखाद्या मृत व्यक्तीच्या जागेवर
प्रमुख प्रश्न काय आहे?
मी काही म्हटलो नाही असं, मी कधीही म्हटलो नाही, मी असं कधीही म्हटलो नाही.
निवडणूक लढवणार नाही.
पतंगराव, ऐका, पतंगराव कदम गेल्यानंतर मी लढलो. जर देवानं मला जर संधी दिली असेल तर मी लढणारच. हे चुकीचे प्रश्न विचारू नका. तुम्ही कुणाचे पैसे घेऊन आलाय का इकडं?
काय माझ्याकडं मी स्वतः प्रश्न विचारला होता तुम्हाला.
काय बोलू नका, मी विचार करीन म्हटलो. मग कोण मेला?
अहो, मी तुम्हाला स्वतः प्रश्न विचारला होता.
ऐका ना, तुम्ही किती वेळ जिवंत राहणार?
तुम्ही पैसे घेऊन आले का?
ऐका, तुम्ही किती वेळ जिवंत राहणार? मी किती वेळ जिवंत राहणार?
पैसे घेऊन आलेलं बघितले का मला?
मी म्हटलो का पैशाचं काय?
आता
मग तुम्ही का म्हणताय असं? तुम्ही मी कधीही म्हणलो नव्हतो मी निवडणूक लढणार नाही म्हणून. मी प्रत्येक निवडणूक लढली. ऐका, मी प्रत्येक निवडणूक लढलेली आहे आणि स्वराज्य जसा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, लोकमान्य म्हटले. अहो, तुम्ही विचारू नका मग. चला चला, तुम्हाला गरज नाही का माझी? नाही.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.